नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून समजलेच असेल की आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा दशम हिंदकेसरी बकासुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा, मित्रांनो हे दोन्ही नंदी आपल्याला आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार हेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, कोणता वेळ न घालवता आपण डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, काल सुंदर असं एक मैदान पार पडलं. या मैदानात आपल्याला महाराष्ट्राची लाडकी जोडी बकासुर आणि मथुर ही जोडी पळताना दिसली. अतिशय सुंदर अशी जोडी पळाली. सेमीला काही कारणास्तव या जोडीला मार खावा लागला. तर मित्रांनो, बकासुर आता किती दिवसाच्या गॅपनंतर आपल्याला मैदानावर दिसणार व कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, आता अकरा तारखेला सुंदर असं एक मैदान पार पडणार आहे घोटवडे येथे, तालुका मुळशी. तर मित्रांनो, या मैदानातील प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते दीड लाख रुपये असणार आहे. आणि या मैदानात आपल्याला बकासुर मित्रांनो शंभर टक्के पळताना दिसणार आहे. म्हणजेच अकरा तारखेला मित्रांनो आपल्याला बकासुर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आपल्याला कोणत्या मैदानात पळताना दिसेल? तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आपल्याला याच मैदानात पळताना दिसू शकतो, कारण सर्जा देखील गॅपवरच आहे आणि हे अतिशय सुंदर असं व मोठं मैदान आहे. मोठ्या रकमेचं देखील मैदान आहे, दीड लाख रुपयाचं. आणि नियोजन देखील अतिशय सुंदर असणार आहे मैदानाचं. आणि मैदानाचे लाईव्ह प्रेक्षेपण हे एस टी सी लाईव्हवर मित्रांनो दाखवणार आहेत. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासुर आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हे दोन्ही नंदी मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसतील. आणि बकासुरचा देखील आपल्याला कमबॅक नक्कीच या मैदानात प पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.